राज्यात आर टी ई प्रवेशाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. आता दरवर्षी हजारो पालकांसाठी ही केवळ प्रवेश प्रक्रिया नसते, ती आपल्या मुलांच्या भविष्यासाठीची संधी असते. पण प्रश्न असा आहे की ही प्रक्रिया खरंच पारदर्शक आहे का? ही अजूनही त्यात अनेक धोके लपलेले आहेत. शालेय शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्यानुसार पंचवीस टक्के आरक्षित जागांवरील प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा सुरू केलेला आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ughad ughad. दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या शैक्षणिक वर्षासाठी नऊ जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान विना अनुदानित आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांची नोंदणी आणि व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. आता याच टप्प्यावर संपूर्ण प्रक्रियेची विश्वासार्हता ठरते. शिक्षण विभागाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. ज्या शिक्षण मंडळांची शाळेला मान्यता आहे त्याच मंडळांची नोंदणी करणे बंधनकारक आहे. उदाहरणार्थ, राज्य मंडळाची मान्यता असलेली शाळा केंद्रीय मंडळांची नोंदणी करू शकत नाही. आता हा नियम छोटा वाटतो, पण याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ आणि गैरवापर करण्याची प्रक्रिया होऊ शकते. व्हेरिफिकेशन प्रक्रियेमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण बंद झालेल्या शाळा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा, अनधिकृत शाळा, स्थलांतरित झालेल्या शाळा या कोणत्याही परिस्थितीत आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता कामा नये. आता या बाबतीत जर कुठलीही चूक झाली तर त्याची थेट जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी यांच्यावर निश्चित केली जाणार आहे. आता आर टी ई कायदा तो फक्त शिक्षणाचा कायदा नाही, तो सामाजिक समता, शैक्षणिक संधी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अधिकार या मूल्यांवर आधारलेला आहे. पण जर शाळांची नोंदणी चुकीची असेल तर व्हेरिफिकेशन हलगर्जीपणा असेल आणि जर कायद्याचा फायदा गरजूंऐवजी चुकीच्या ठिकाणी पोहोचत असेल, म्हणूनच शासनाने जबाबदारी निश्चित केलेली आहे, जेणेकरून प्रक्रिया केवळ कागदावर न करता प्रत्यक्षात न्याय ठरेल. आर टी ई प्रवेश प्रक्रिया ही सरकारची योजना नाही, तर पालकांचा आणि विद्यार्थ्याचा हक्क आहे. आता हा पहिला टप्पा योग्य पद्धतीने राबवला गेला तर पुढील संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, विश्वासार्ह ठरू शकते. आणि जर इथेच दुर्लक्ष झालं तर त्याची किंमत थेट मुलांच्या भविष्यातून वसूल होते. म्हणूनच शाळा, अधिकारी आणि प्रशासन सर्वांनीच ही प्रक्रिया जबाबदारीने पार पाडण्याची हीच खरी वेळ आहे. कारण शिक्षणाचा अधिकार फक्त कायद्यात न राहता प्रत्येक मुलांपर्यंत पोहोचायलाच हवा. यासाठी पहिला टप्पा स्वच्छ असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.